नमस्कार, पूज्यनगरी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
पूज्यनगरी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. खासदार ओमराजे निंबाळकरांच्या प्रचारसभेनं शेळगाव गट ढवळून निघाला. भाजपवर गंभीर आरोप, ठाकरे काँग्रेस आघाडी आक्रमक. काँग्रेस व ठाकरे गटाच्या उमेदवारांसाठी जोरदार शक्ती प्रदर्शन. उमेदवारांचे विचार, नैतिकता, पातळी पाहूनच निवडून द्यावा, खासदार निंबाळकर यांचे आवाहन. आमदार राणा पाटील दरिद्री आहे, खासदार निंबाळकरांचा हल्लाबोल. भाजप उमेदवारावर बोगस खते विकून शेतकऱ्यांची फसवणूक केल्याचा रणजित पाटील यांचा आरोप. भाजपाने सगळ्या पक्षातील भंगार जमा करून पक्ष चालवला, रणजित पाटील यांचा हल्लाबोल.
राजकारणी माणसाची आणि राजकारणाची अधोगती होत गेली तर परमेश्वरालाच माहिती नेमकं आपल्या देशाला, राज्याला, जिल्ह्याला, तालुक्याला आणि गावाला कोण वाचवेल. हा विषय बघत असताना वर करणे आपल्याला फक्त निवडणुकीपुरता मर्यादित दिसतो की कुणाला तरी निवडून आणायचंय, कुणाला कोणतरी पडणार आहे. पण निवडून येणारा माणूस नेमका काय विचाराचा आहे, काय पात्रतेचे आहे, त्याची नैतिकता काय आहे, त्याचे विचार काय आहे, कुठल्या विचाराला घेऊन पुढे जात आहे. मला वाटतं ह्या बारीक गोष्टी सुद्धा आता जनतेनं नितांत लक्षात घेणं गरजेचं आहे. दुसरी बाजू, खासदारकी लागली अर्चनाताई पाटील, आमदारकी लागली राणा पाटील. आता जिल्हा परिषदला तरी मला वाटलं होतं की कमळाच्या कार्यकर्त्याला संधी मिळेल, पण तिथं सुद्धा त्यांना सतरांच्याच हातात दिल्या आणि पुन्हा अर्चनाताई पाटील.
वर्षांनी ऊसाची खांदी करताना परत ते खत तसंच दिसतोय, पिकाला लागू होत नाही. आता बऱ्याच लोकांना त्याची कल्पना आली म्हणून 50% लोक बाहेरून खतं आणतात, इथले गावातली खतं घेत नाहीत, कारण की ह्या उमेदवाराच्याच कारखान्यातली ती खताची सप्लाय इथं आहे. करतो तर सगळ्या पक्षाची भंगार ह्या भाजपने गोळा केली, स्वतःचा पक्ष चालवला.
तात्यांवरती वाईट प्रसंग यायचे त्यावेळेस रणजित दादा त्यांच्या हाताला हात देऊन उभा राहायचे. आणि आज दादा तुम्ही इथे एकटे लढत असताना निश्चित रूपाने ज्ञानेश्वर तात्यांचा पोरगा तुम्हाला कधीही एकटा पडू देणार नाही.
वीज असो, शिक्षण असो, आरोग्य असो, या सगळ्याकडे पूर्णपणे दुर्लक्षित आहे. लोकप्रतिनिधीचा काही दृष्टिकोन नाही दिसत आत्ताच्या घडीला.
गाव सध्या आमच्या पाटलाच मागे ते आहे, ते सगळं पाटलाच आधी पहिलंच आहे सगळं, त्यात काय नवीन बिवीन काय झालं नाही.
तुमचा परिचय सांगा.
मी शिवाजी आप्पा कासारे, राहणार चिंचपूर बुद्रुक. माझ्या घरी आले, तुम्ही जर नाही तर उभा राहिलात तर आम्ही तुमच्या दारात उपोषणाला बसू.
म्हणजे लोकांनी स्वतः तुम्हाला आग्रह केला,
लोकांनी आग्रह केला.
गावाचा काय तर थोडा विकास होईल म्हणून ह्या माणसाला संधी दिली द्यायची ह्या युवराज पाटलाला.
100% युवराज यायलाच पाहिजे, येणारच.
म्हणजे कोणत्या पक्षात आणि कोण होतं?
सुभाष मोरेची गोष्ट सांगितली. चार पक्ष झाले. मला कळतंय असं, सुरुवातीला ते <clears throat> काँग्रेसमध्ये होते, त्याच्यानंतर राष्ट्रवादीमध्ये गेले, त्याच्यानंतर भाजपमध्ये गेले आणि आता सेनेमधून लढत होते. म्हणजे जिकडे वरची सत्ता आहे तिकडे ते जायचं आणि आपलं पोळी भाजून घ्यायची.
या बातमीचे प्रायोजक आहेत box cricket turf Paranda. Cricket प्रेमींसाठी 35 फूट उंची असलेला बॉक्स क्रिकेट टर्फ परंडा शहरामध्ये प्रथमच आपल्या सेवेमध्ये चालू झाला आहे. पत्ता बावची रोड, न्यू कॉलेज समोर, परंडा. बुकिंगसाठी संपर्क संकेत सुशील शुक्ला, 8237595982. आता बातमी विस्ताराने. उमेदवारांचे विचार, नैतिकता पातळी पाहूनच निवडून द्यावा, असे आवाहन खासदार ओमराजे निंबाळकर यांनी परंडा तालुक्यातील चिंचपूर येथे काँग्रेस व ठाकरे गटाच्या उमेदवारांच्या प्रचार सभेत बोलताना केलंय. आम्ही पक्षाची गद्दारी केली नाही, जनतेनं दिलेल्या मतांशी गद्दारी केली नाही, जनतेची बाजू घेऊन लढत आहोत. मात्र राणा पाटलांनी राष्ट्रवादीची सत्ता जाताच गद्दारी केली. राणा पाटील दरिद्री असल्याचा हल्लाबोल केला. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका अंतिम टप्प्यात आल्यानं शेळगाव गटातील राजकीय आखाडा अक्षरशः पेटला आहे. आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडू लागल्यानं वातावरण चांगलेच तापले आहे. शेळगाव जिल्हा परिषद गटातील काँग्रेसचे उमेदवार युवराजसिंह रणजित सिंह पाटील व पंचायत समिती गणातील उमेदवार शिवाजी कासारे यांच्या प्रचारार्थ चिंचपूर येथे बुधवार दिनांक 4 फेब्रुवारी रोजी खासदार ओमराजे निंबाळकर यांची जाहीर सभा पार पडली. या सभेनं संपूर्ण शेळगाव गटातील राजकीय वातावरण ढवळून निघाले. यावेळी खासदार निंबाळकर, काँग्रेसचे नेते रणजित पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित पाटील यांच्या सभेनं कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड जोश निर्माण झाला. काँग्रेसचे नेते रणजित पाटील यांनी भाजप उमेदवारावर थेट आरोप करत भाजपाच्या उमेदवारानं बोगस खते विकून शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे असा आरोप केला. यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. यावेळी रणजित पाटील यांनी भाजपवर सडकून टीका करत भाजपानं सगळ्या पक्षांतील भंगार जमा करून पक्ष चालवला असल्याचं म्हटलंय. भूलथापांना बळी न पडता युवराज पाटील व शिवाजी कासारे यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहा, असे आवाहन शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित पाटील यांनी केलं. शेळगाव गटातील उमेदवार युवराज पाटील यांच्या विजयासाठी प्रत्येक शिवसैनिक ताकदीनं त्यांच्या पाठीशी उभा असल्याने विजय निश्चित असल्याचा ठाम विश्वासही रणजित पाटील यांनी व्यक्त केला. काँग्रेसचे रणजित पाटील आणि शिवसेनेचे रणजित पाटील या दोन पाटलांनी युवराज पाटील व शिवाजी कासारे यांच्या विजयासाठी कंबर कसल्याचं चित्र स्पष्ट या सभेतून दिसून आलंय. या सभेला जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष advocate Dadasaheb Kharsade, advocate Shrikant Bhalerao, advocate Siraj Mogal, Vilas Shalu यांच्यासह असंख्य कार्यकर्ते व मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेळगाव गटातील निवडणूक लढत आता अटीतटीची बनली असून शेवटच्या टप्प्यात आरोप प्रत्यारोपांनी राजकीय संघर्ष टोकाला पोहोचला आहे.
सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि मी सध्या शेळगाव गटातील चिंचपूर या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी काही मतदार आहेत. मला सांगा, कुठले आहेत तुम्ही?
पांढरीवाडी.
पांढरेवाडीचे आहेत. कशाला आलता इथं?
सभा ऐकायला.
कोणाची सभा होती?
omrajenimbalkar.
बरं, काय म्हणता, ह्या भागातल्या परिस्थिती कशी आहे?
परिस्थिती बिकट आहे.
हा?
परिस्थिती बिकट आहे.
काय झालंय नेमकं मला सांगा ना.
कामच नाहीत, कुठलीच होत नाहीत, काय करायचं?
मग कोण काम करेल असं तुम्हाला वाटतं?
हे करणार काम.
कोण?
हे आपलं रणजितदादाचा मुलगा.
म्हणजे ह्या तुमच्या काय ह्या भागातले काय काय प्रश्न होते?
रोडच नाही आम्हाला इथं काय पाणी द्यायला.
रोड नाही.
हो.
आणखीन काय प्रश्न होता तुमचा?
रोड, बाकी लाईटीच.
लाईट आणि रस्त्याचा तुमचा प्रश्न होता.
ट्रान्सपोर्ट पाहिजे. हा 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 जामखेड शेळगाव गाडी चालू होती, ती बंद केली आता रोडमुळे, खराब बंदच झाली.
मग कधीपासून हे प्रश्न?
शेवट दाणेगाव पण येते, पहिलीपासून चालू होती पण बंद केली. आम्हाला कळत असं रोड नाही, डांबरीच नाही, नुसतं खडी टाकून टाकले, उचलत्यात टाकल्या बाजूला, पुन्हा रोडवर घेतात, कुठलंच काय काम नाही. पांढरवाडीत येत आम्ही.
पांढरेवाडीचे.
हो.
मग काय यावेळेस काय
एखादा पेशंट जर दाखवलं तर काय करायचं, गाडी जातच नाही.
बरं, काय निकाल काय आहे सांगताय?
निकाल काहीच सांगणार तर <laughs> हीच निकाल सांगणार, रणजितदादा मुलगा येत असतो युवराज सिंह.
निवडून येते.
हा.
बरं, या आणखीन काही कार्यकर्ते आहेत. मला सांगा, ह्या भागातले काय प्रश्न होते जो शेतकरी आणि ह्यांचे
मी प्रथम देवगाव येथील माजी सरपंच.
जळगावचे का?
हा, या नात्याने मी पहिल्यापासून काँग्रेसचा माणूस, दादांचा उजवा हात. आता आमच्या गावात म्हणलं तर मोठे बाप्पा आमदार असताना.
बरं, मला एक सांगा, ह्या तुमच्या ह्या सर्कल मधले सर्वात महत्वाचा प्रश्न कोणता आहे?
आमच्या <clears throat> भागात रोडचे काम काय नडलेले, अडकलेले, ते होणे गरजेचे आहे. पाणी पुरवठ्याच्या काही योजना आहेत, त्या होणं गरजेचं आहे. आता दादांच्या बाबतीत जर सांगायचं झालं, माझ्या गावच्या पुलाचं काम एवढ्या पाण्यातून बायांना ये जा करावं लागायचे असे साड्या वर करून, हे पहिलं काम दादांनी केलं, तिथे मार्गी लावलं. दुसरं म्हणजे माझ्या गावातलं वॉटर सप्लायचं काम दादांनी <clears throat> इथून जिल्हा परिषदची ज्यावेळेस मिटिंग होती, दादांनी मला दुपारून तिथं लावलं आणि त्या माणसाकडे ते आम्ही ठराव देऊन लगेच काम मंजूर झालेलं आहे तिथं.
बरं, आता सध्या मला सांगा कोणते काम व्हायला पाहिजे आणि ते कोण करू शकेल?
काम करायची म्हणलं तर हे दादांशिवाय कामच होत नाहीत. ह्याच्या अगोदर जे जे <clears throat> member आहेत, चार चार पक्षात फिरून आलेले मेंबर आहेत हे.
आता म्हणजे कोणत्या पक्षात आणि कोण होतं?
सुभाष मोरेची गोष्ट सांगितली, चार पक्ष झाले.
अच्छा.
मला कळतंय असं सुरुवातीला ते <clears throat> काँग्रेसमध्ये होते, त्याच्यानंतर राष्ट्रवादीमध्ये गेले, त्याच्यानंतर भाजपमध्ये गेले आणि आता सेनेमधून लढत होते. म्हणजे जिकडे वरची सत्ता आहे तिकडे ते जायचं आणि आपलं पोळी भाजून घ्यायची.
ही अशी काम आहे त्यांचं. तसं हे दादांचं नाही, पहिल्यापासून एक पक्ष आणि आयुर्वेदिक औषधासारखं काम आहे दादांचं.
काय होईल या भागातलं वातावरण कसं आहे?
ह्या ह्या भागातलं काँग्रेसच सीट लागेल 100.
सीट लागेल. तर कार्यकर्ते आहेत.
मला बोलायचं.
बोला बोला बोला.
आपल्या जे भागातले रस्ते आहेत, एक सुद्धा रस्ता नीट.
तुम्ही कुठले आहेत?
केशव पाटील, इथलं चिंचपूरचा आहे.
चिंचपूरचे आहेत.
हा.
बरं, काय म्हणता, काय होईल म्हणता?
एक सुद्धा रस्ता नीट नाही, कुठलाच रस्ता नीट नाही.
होती की नाही? हे जी निवडणूक चालू आहे तर कोणता मुद्दा घेऊन तुम्ही मतदारापुढे जातात?
प्रशासकीय दुरवस्था जी झाली आहे गेल्या 8 ते 9 वर्षामध्ये, ती घडी कुठेतरी बसवायची आहे. पूर्वीच्या काळातली राजकीय संस्कृती जी होती ती पूर्ण विस्कटलेली असल्यामुळे याचा प्रभाव निश्चितच प्रशासकीय व्यवस्थेमध्ये झालेला आहे. जसं वीज असो, शिक्षण असो, आरोग्य असो, या सगळ्याकडे पूर्णपणे दुर्लक्षित आहे. लोकप्रतिनिधीचा काही दृष्टिकोन नाही दिसत आत्ताच्या घडीला.
या भागातील जनतेचे मुख्य प्रश्न रस्ता, वीज, पाणी अशा काही समस्या असल्याचे नागरिकांकडून सांगितलं जात आहे. तर ह्या भागातील जे प्रश्न आहेत त्या भविष्यात सोडवण्यासाठी एखादा काय मुद्दा तुम्ही जनतेसमोर मांडले का? विजन काय आहे तुमचं?
नक्कीच सभागृहात गेल्यानंतर माझी नैतिक जबाबदारी बनतीये. रस्त्याची दुरवस्था असो नाहीतर कुठले स्थानिकचे प्रश्न असो, त्याचा पाठपुरावा करणे आणि पाठपुरावा करून त्याची पूर्तता करणे, या दृष्टीने मी नक्कीच काम करणार आहे.
आता तुम्ही या मतदारसंघात प्रचारासाठी फिरताय तर तुम्हाला प्रतिसाद कसा आहे?
प्रतिसाद तर तुफान आहे. तुम्हीच तुमच्या कॅमेऱ्यामधून दाखवलं तर बरं होईल, मी सांगायची गरज नाहीये. उमेदवारांनी सांगण्यापेक्षा कॅमेऱ्यांनी सांगावं आपल्या.
मला आणखीन काय तुम्हाला मेसेज द्यायचा आहे का तुमच्या मतदारापर्यंत, असं काय मेसेज द्यायचा आहे?
मतदारांना मी आवाहन करतो जास्तीत जास्त संख्येने मतदान करावे आणि कधीच पक्ष बघू नये, उमेदवार बघावा. निदान लोकल बॉडी जे असतात, जे पंचायत समिती, जिल्हा परिषद, त्याला तर पहिला उमेदवार बघितला पाहिजे, जो समाजाला वेळ देऊ शकेल, त्याचं तो काय काम करतो हे बघितलं पाहिजे आणि त्याच्याप्रमाणे उमेदवार निवडावा आणि उमेदवार हा पक्ष जनतेने ठरवला पाहिजे आणि जास्तीत जास्त प्रमाण मोठ्या अधिक मताधिकाने निवडून द्यावं असं म्हणेल मी.
बरं, काय म्हणत होता तुम्ही? तुमच्या गावाचा काय प्रश्न आहे?
आमच्या जे गावात म्हणजे गावात आमचा काहीच विकास नाही.
हे थोडं शांत व्हा थोडं.
आणि जे आताचा भाजपचा कार्यकर्ता आहे, भाजपचा उमेदवार आहे, त्याच्या गावात आमच्या स्वतःच्या खताचं दुकान आहे. वर्ष झाले खत टाकलेलं तरी विरघळत अजिबात नाही. डुप्लिकेट सगळे एक नंबर, सगळ्यात 2 नंबर धंदा.
ते उमेदवार आहेत स्वतः,
स्वतः उमेदवार आहे शरद पवार. त्या जाऊन होत्या कुणाला विचारायचं गावात त्याचं खताचं दुकान आहे का नाही. हा,
म्हणजे गावातल्या लोकांना फसवलंय.
गावातल्या लोकांना स्वतः फसवतोय, तो काय विकास करणार आहे?
संबंध आहेत. काय विकास करणार आहे मला एवढं जनतेला सांगायचंय ना, तो विकास
बरं, आता काय होईल? आता ही जी निवडणूक आहे तुमच्या शेळगाव सर्कल मध्ये काय वातावरण आहे?
वातावरण सध्याचा हा मतदानच नाही. जो माणसाला सर्वसामान्याला कळतंय ना की जे आपण खत जी घेतोय पैसे देऊन ती डुप्लिकेट देतोय, तर हो काय विकास काय करणार आहे?
गाव कोणाच्या पाठीशी?
गाव सध्या आमच्या पाटलागच मागे.
लंगटवाडी म्हणजे शेळगावच्या सर्कल मध्ये येत आहे.
पंचायत समितीचे उमेदवाराचे गावाले.
काय वाटतंय तुम्हाला?
काय आमचं वातावरण आहे, 100% आमची सीट लागणार आहे, हातपांच्याचं बी मशालीचं बी
लागणार आहे.
हा.
त्याच्या मागचं कारण काय?
त्याच्या मागचं कारण असं आहे की भाजपने गेल्या वेळेस काय केलं की काम मुरुम भरला गावात आणि त्या बेसवर लोकांना बोल टाकली की बाबा आम्ही लय काम करतो असं तसं, मग लोकांनी ते विश्वासावर बहुमताने निवडून दिलं. पण त्याच्यानंतर 5 वर्ष की साधा एक LED bulb सुद्धा बसवलं नाही त्यांनी, त्यामुळे लोक त्यांच्यावर नाराज आहेत. आणि 100% लोक यंदा आपल्याला सहकार्य करतात. सगळ्यांचा कौल आहे की बाबा तुम्हालाच करायचं ह्याच्यावरून.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.